जय हिंद मित्रांनो, बघा आपण आज समाज कल्याण विभाग पदभरती 2024साठी गणित व बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका अभ्यासत आहोत. मित्रांनो बघा, महत्त्वाचं म्हणजे गृहपाल व निरीक्षक या पदांसाठी मित्रांनो आपली आजची प्रश्नपत्रिका असणार आहे. मित्रांनो बघा, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी आपल्या math reasoningची मित्रांनो प्लेलिस्ट अवेलेबल केली आहे. बघा ते प्लेलिस्ट तुम्ही आत्तापर्यंत बघाल नसाल ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न कसा आहे, एका दूरचित्रवाणी संचाची किंमत 20,000 रुपये असून तो 18,500 रुपयात विकला तर शेकडा सूट किती दिली, असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला आहे. तर बघा मित्रांनो, आपण सर्व प्रश्नाचे जे योग्य आन्सर आहेत ते एकदम शॉर्ट ट्रिक्सनुसार अभ्यासत आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. मित्रांनो बघा, वही पेन घ्या आणि सर्व काही प्रश्न जे आहेत ते तुम्ही नोट करून घ्या. बघा नोट करून घ्या. तर बघा 2020मध्ये मित्रांनो गृहपाल या पदासाठी हा प्रश्न मित्रांनो विचारण्यात आलेला होता. तर बघा या प्रश्नाचे आपण योग्य प्रकारे कसे आपण या प्रश्नाचे योग्य आन्सर काढू शकतो. तर बघा अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो या ठिकाणी कशा प्रकारे आपण योग्य आन्सर काढू शकतो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सूट शेकडा सूट विचारली तर सरळ हे 20,000 रुपये तुम्ही जशाच तसे घेऊन टाका मित्रांनो. हे 20,000 रुपये याच्यामध्ये मित्रांनो मायनस आपण हे 18,500 करून टाकू, 18,500. तर बघा मित्रांनो, जर आपण या 20,000 रुपयामधून मायनस 18,500 केलं तर उरतात किती मित्रांनो? बघा 1,500 रुपये उरतात, इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा 1,500 रुपये. आता मित्रांनो बघा, हे जे 1,500 रुपये आहेत हे सरळ तुम्ही अंशामध्ये घेऊन टाका, 1,500 हे अंशामध्ये, आणि याच्या छेदामध्ये मित्रांनो एकूण मूळ किंमत किती आहे, 20,000 रुपये आहे, म्हणून याच्या छेदामध्ये आपण 20,000 रुपये घेऊन टाकू सरळ 20,000. आता याच्या गुणाकारामध्ये मित्रांनो आपल्याला शेकडा सूट विचारली म्हणून याच्या गुणाकारामध्ये आपल्याला 100 रुपये घ्यावं लागणार, 100% घ्यावं लागणार आहे. आता बघा हा एक शून्य कट करा, हा एक शून्य कट करा, 100 समोरचे दोन शून्य मित्रांनो कट करा. आता बघा हा वरचे दोन शून्य कट, परत हे खालचे दोन शून्य कट, आलं मित्रांनो किती बघा आपल्याला 15/2 या ठिकाणी मिळत आता आपल्याला मिळालेलं आहे. तर बघा बेनं जर 15ला भाग दिलं, बेसती 14, उरलं किती मित्रांनो 1, इथं पॉईंट द्या, वरती शून्य वाढवून घ्या, बे पंचे 10, म्हणजेच बघा 7.5% या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. बघा आहे का पर्यायामध्ये? तर बघा पर्याय क्रमांक अ आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर मित्रांनो असणार आहे. बघा मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे आणखी एक, आम्ही मित्रांनो तुमच्यासाठी जवळपास 700 मित्रांनो 700 GK मित्रांनो GK GSच्या प्रश्नांची जी PDF आहे मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल केलेली आहे. बघा मित्रांनो, या PDFमध्ये तुम्हाला जवळपास 700 प्रश्न जे की आजवर TCSने मित्रांनो विचारलेले आहेत तेच आम्ही या 700 प्रश्नांमध्ये कव्हर केले आहेत. ते मित्रांनो बघा, ही PDF फक्त आणि फक्त तुम्हाला 50 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत, त्यामुळे तुम्ही अवश्य बाय करा. आणि बाय करण्यासाठी मित्रांनो तुम्ही 74 14 939307 या मित्रांनो नंबरवर फक्त आणि फक्त 50 रुपये पे करा आणि या नंबरच्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट जे आहे बघा त्या तुम्ही पे केलेल्याची पाठवा. तुम्हाला मित्रांनो लगेच 1 ते 2 मिनिटाच्या आत तुम्हाला ती PDF मित्रांनो आम्ही तुम्हाला देऊन टाकू. मित्रांनो बघा, एक शेवटचा महासराव तुमचा म्हणून GK GSच्या प्रश्नांसाठी ही 700 प्रश्नांची जी PDF आहे मित्रांनो तुम्ही खरेदी करूनच घ्या. कारण बघा TCSने आजवर विचारलेले खूपच महत्त्वाचे प्रश्न मित्रांनो आम्ही यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही आत्ताच मित्रांनो आपले PDF bye करून घ्या आणि तुमचे आत्ताच मित्रांनो जे मार्क आहेत ते पक्के करून घ्या. पुढचा बघा प्रश्न कशा प्रकारचा आहे बघा, दुसरा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न, एका वसतिगृहामध्ये 20 विद्यार्थ्यांना 10 दिवसाचा खर्च 5000 रुपये येतो, तर 32 विद्यार्थ्यांना 7 दिवसाचा खर्च किती रुपये येईल असा आहे बघा. 2009ला मित्रांनो गृहपाल या पदासाठी विचारलेला हा प्रश्न आहे. तर बघा मित्रांनो, एका वसतिगृहामध्ये 20 विद्यार्थ्यांना 10 दिवसाचा खर्च 5000 रुपये येतो, तर 32 विद्यार्थ्यांना 7 दिवसाचा खर्च किती येईल असा आपल्याला ठिकाणी प्रश्न विचारला आहे. तर बघा मित्रांनो, पहिला खर्च किती आहे तर 5000 रुपये आहे, म्हणून आपण या ठिकाणी 5000 रुपये जशास तसे घेऊन टाकू. आणि या ठिकाणी मित्रांनो बघा आपल्याला दुसरा खर्च या ठिकाणी काढायचा आहे, म्हणून याच्या खाली सरळ आपण एक्स मानून घेऊ. आता बघा बरोबर मित्रांनो, पहिला खर्च किती आहे बघा मित्रांनो, पहिला खर्च 20 विद्यार्थ्यांना 10 दिवसाचा आहे मित्रांनो, किती 20 विद्यार्थ्यांना 10 दिवसाचा खर्च किती 5000 रुपये आहे, म्हणून सरळ याच्या बरोबरामध्ये आपण 20 गुणिले 10 करून घेऊ, 20 गुणाकारामध्ये 10. आणि शेवटी काय आहे तर 7 दिवसाचा खर्च काय आहे मित्रांनो किती तर 32 विद्यार्थ्यांचा 7 दिवसाचा खर्च आपल्याला काढायचा आहे, म्हणून या ठिकाणी 32 गुणाकारामध्ये आपण 7 घेऊन टाकू. आता बघा मित्रांनो, याचा जर आपण आडवा गुणाकार केला तर आलं किती मित्रांनो, सरळ हे 5000 गुणाकारामध्ये हे आलं मित्रांनो 32, 32च्या गुणाकारामध्ये 7 आणि याच्या छेदामध्ये मित्रांनो आलं किती बघा, सरळ हे एक्सला एक्स असू द्या, हे 20 गुणाकारामध्ये 10 या ठिकाणी मित्रांनो आलं. तर आता बघा आपण पुढील प्रोसेस कशा प्रकारे पार पाडू शकतो. तर हा एक शून्य कॅन्सल करा, हा एक शून्य कॅन्सल, पुढे हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल. तर बघा मित्रांनो आता आलं किती आहे बघा या ठिकाणी आपल्याला. तर बघा आता बे एके बे, बे एके बे मित्रांनो उरलं किती परत तिथे 1, बे सख 12 आलं किती मित्रांनो आता बे सख 12. आता या ठिकाणचे मित्रांनो 50 जशास तसे उचला, गुणाकारामध्ये मित्रांनो बघा 16 सत मित्रांनो झाले किती, 16 सत 112, 16 सत 112. जर आपण या ठिकाणी 50 गुणाकारामध्ये मित्रांनो जर 112 केलं तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला भेटते किती बघा 5600 रुपये या ठिकाणी आपल्याला भेटते. एक बार तुम्ही गुणाकार करून बघा, या ठिकाणी एक बार गुणाकार करून बघा, तर या ठिकाणी भेटते किती मित्रांनो आपल्याला उत्तर 5600 रुपये भेटते. म्हणजेच बघा पर्याय क्रमांक ड आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे, लक्षामध्ये घ्यायचं आहे. पुढे बघा तिसरा प्रश्न.
दसा दश म्हणजेच दरसाल दरशेकडा काही टक्के दराने एका रक्कमेचे 6500 रुपये मुद्दलाचे 4 वर्षात 2080 रुपये व्याज मिळते, तर व्याजाचा दर किती? तर बघा मित्रांनो, 2011मध्ये निरीक्षक या पदासाठी मित्रांनो विचारलेला हा प्रश्न आहे. तर बघा, दरसाल दरशेकडा काही टक्के दराने एका रक्कमेचे 6500 रुपये मुद्दलाचे 4 वर्षात 2080 रुपये व्याज मिळते, तर व्याजाचा दर काय होता? तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचे योग्य आन्सर कशा प्रकारे काढता येते. तर बघा मित्रांनो, एकूण किती व्याज रुपये आपल्याला या ठिकाणी मिळाले आहे? 2080 रुपये व्याज मिळाले, म्हणून सरळ 2080 तुम्ही घेऊन टाका. आता बघा 2080 मित्रांनो, आता बरोबर याच्या बरोबर या ठिकाणी आपल्याला मुद्दल किती आहे मित्रांनो? 6500 रुपये आहे, म्हणून 6500 रुपये मुद्दल घ्यायच्या गुणाकारामध्ये किती काही टक्के दर, म्हणजेच मित्रांनो काही टक्के म्हणलंय, या ठिकाणी आपण एक्स मानून घेऊ. एक्स काही टक्के मिळून आपण सरळ एक्सच्या समोर टक्के. आता याच्या गुणाकारामध्ये एकूण किती वर्ष आहेत मित्रांनो? 4 वर्ष, म्हणून या ठिकाणी आपण 4. आता बघा मित्रांनो, याच्या छेदामध्ये आपल्याला आता या ठिकाणी टक्के विचारले ना, एक्स टक्के आहेत ना, मग टक्क्याच्या खाली एक बार 100% आपण या ठिकाणी घेऊन टाकू. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पुढील प्रोसेस कशा प्रकारे पार पाडता येते. तर सरळ मित्रांनो हे 2080 जशास तसं आलं आणि आता हे जे 100 अंशामध्ये मित्रांनो छेदामध्ये आहे, सॉरी छेदामध्ये मित्रांनो जे काही भागाकारामध्ये आहे ते वर येऊन मित्रांनो अंशामध्ये येऊन गुणाकारामध्ये गेलं 100 आणि आलं किती मित्रांनो? आता हे अंशामधलं छेदामध्ये आलं सरळ 6500 गुणाकारामध्ये हे 4 आलं. तर आता बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण आणि हे बरोबर आलं किती? एक्स टक्के. आता बघा आपण या प्रश्नाचे योग्य आन्सर कशा प्रकारे काढू शकतो. तर बघा आता सरळ हा एक शून्य कट करा, हा एक शून्य कट करा, मग पुन्हा बघा सरळ हा एक शून्य कट, हा एक शून्य कट. आता बघा मित्रांनो, 4 एके 4, 4 पंचे 20, 4 दोन्ही 8 आणि हे शून्य जशास तसं आलं किती? 520. तर बघा मित्रांनो, सरळ हे 520 जशास तसे घेऊन टाका आणि छेदामध्ये हे घ्या 65. आता बघा मित्रांनो, या 52 आणि 65ला जाते कितीने? तर 13ने मित्रांनो भाग जाते बघा पूर्णपणे. तर बघा 13 पाचे 65 किती? 13 पाचे 65, 13 चोक 52, म्हणजेच आता आलं किती मित्रांनो या ठिकाणी 40 छेदामध्ये 5 आलेलं आहे, म्हणजेच 5 एके 5, पंच आठे 40, 8% या ठिकाणी बघा आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर शेवटचं असणार आहे. बघा पर्याय क्रमांक ड आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक चौथा, तर बघा मित्रांनो, 3 व 12चे मध्यप्रमाण काढा असा या ठिकाणी आपल्याला प्रश्न मित्रांनो विचारण्यात आलेला आहे. तर बघा एकदम सोपा आहे, कशा प्रकारे काढायचं आहे बघा. मध्यप्रमाण जर तुम्हाला मित्रांनो विचारलं तर कशा प्रकारे काढायचं, सरळ 3 गुणाकारामध्ये 12 घेऊन टाका मित्रांनो. 3 गुणाकारामध्ये 12 आलं किती, 12 त्रिक 36. या 36 सरळ मित्रांनो वर्गमूळ काढून टाका. 36 वर्गमूळ मित्रांनो आहे किती, 6. झाला आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 5वा. बघा मित्रांनो, एका खादी भांडारातून खरेदी केलेल्या वस्तूंची छापील किंमत 3000 रुपये आहे. भांडाराने एकूण 480 रुपये रिबेट दिले तर रिबेटचा दर काय असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर बघा मित्रांनो, एका खादी बंधारातून जे आहे मित्रांनो भांडारातून खरेदी केलेल्या वस्तूची छापील किंमत किती, 3000 रुपये आहे. भांडाराने एकूण 480 रुपये रिबेट दिले तर रिबेटचा दर काय असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर बघा गोंधळू नका, सरळ या ठिकाणी बघा रिबेट किती आहे मित्रांनो, एकूण 480 आहे, म्हणून 480 छेदामध्ये अंशामध्ये घ्या आणि याच्या छेदामध्ये एकूण मूळ किंमत किती छापील, 3000 रुपये, म्हणून 3000 रुपये याच्या छेदामध्ये आणि याच्या गुणाकारामुळे मित्रांनो 100% घेऊन टाका. झाला आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आता भेटून जाईल. सरळ मित्रांनो बघा, हा एक शून्य कट करा, हा एक शून्य कट करा, हा एक शून्य कट करा, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, हा एक शून्य कट, वरचे 3 शून्य कट, खालचे 3 शून्य कट. आता आलं किती, 48 छेदामध्ये 3, सरळ 3 1 3, 4 मधून 3 गेले उरले किती 1, 3 6 18, म्हणजेच बघा 16% या ठिकाणी बघा आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे. पर्याय क्रमांक क आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 6वा. तर बघा मित्रांनो, जर 50 पौंडांची किंमत 3000 रुपये होत असेल तर 960 रुपये म्हणजे किती पौंड असा या ठिकाणी आपल्याला प्रश्न मित्रांनो विचारण्यात आलेला आहे. तर बघा, जर 50 पौंडांची किंमत 3000 रुपये होत असेल तर 960 रुपये म्हणजे किती पौंड. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी 960 रुपये म्हणजे किती पौंड काढण्या अगोदर 1 पौंड म्हणजे किती रुपये या ठिकाणी आपल्याला काढून घ्यावं लागणार आहे. तर ते काढण्यासाठी मित्रांनो बघा, सरळ हे 3000 रुपये घ्या आणि याच्या छेदामध्ये सरळ हे 50 पौंड घेऊन टाका. आता बघा मित्रांनो, सरळ हे एक शून्य कट, हे एक शून्य कट, 5 सख 30 आणि हे शून्य जसे तसं म्हणजे बघा तर मित्रांनो किती 60 रुपये आलं किती, तर 60 रुपये म्हणजे मित्रांनो 1 पौंड या ठिकाणी असणार आहे. तुम्हाला लक्षामध्ये घ्यायचं आहे, 60 रुपये म्हणजे 1 पौंड. तर मित्रांनो बघा आता सरळ या ठिकाणी हे तुम्ही 960 रुपये घेऊन टाका. आता 960 आणि याच्या छेदामध्ये मित्रांनो तुम्ही आता हे घेऊन टाका किती, 60 रुपये. तर बघा आता हा एक शून्य कॅन्सल, हा एक शून्य कॅन्सल, हे आले किती मित्रांनो 96, छेदामध्ये हे 6. आता बघा 6 1 6 आलं किती 1, 9 मधून 6 गेले उरले 3, 6 6 36. तर बघा मित्रांनो किती 6 6 6 36 म्हणजेच 16 पौंड. तर किती 960 रुपये म्हणजे किती पाऊंड? तर मित्रांनो 16 पाऊंड असणार आहेत. लक्षामध्ये घ्या, 16 पाऊंड. पर्याय क्रमांक क आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. बघा सातवा प्रश्न, मयूर व चेतन यांच्या एका उद्योगातील भांडवलाचे गुणोत्तर अनुक्रमे 4:9 व 5:7 आहे, तर त्यांना मिळणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर कसे ठरेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर बघा मयूर व चेतन मित्रांनो यांच्या एका उद्योगातील भांडवलाचे गुणोत्तर अनुक्रमे 4:9 व 5:7 आहे, तर त्यांना मिळणाऱ्या नफ्याचे गुणोत्तर कसे ठरेल आपल्याला हा प्रश्न विचारला आहे. तर सरळ मित्रांनो बघा इथं काहीच करू नका, सरळ बघा या ठिकाणी सरळ या ठिकाणी 4:9 घेऊन टाका, 4:9 आणि याच्या गुणाकारामध्ये हे सरळ 5:7 घेऊन टाका. आता बघा मित्रांनो आला किती, 4 पंचे 20, 9 7 63. म्हणजेच मित्रांनो बघा पर्याय क्रमांक ड 20/63 आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी योग्य आन्सर मित्रांनो असणार आहे. तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे कशा प्रकारे या ठिकाणी ट्रिक्स तुम्हाला वापरायचे आहेत. तर बघा मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, 48 मधून कोणती संख्या वजा करावी म्हणजे त्याच संख्येने वजाबाकीस भाग दिला असता भागाकार 5 येईल. तर बघा या संख्येचे या प्रश्नाचे जे योग्य आन्सर आहे मित्रांनो तुम्हाला सर्वांना आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळवायचे आहे. आणि बाकी आपला व्हिडिओ वगैरे कसा वाटला ते सुद्धा आपल्या कमेंटमध्ये सांगून टाका. आणि मित्रांनो आपला व्हिडिओ आवडला, व्हिडिओला आपल्या लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत सुद्धा जरूर शेअर करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब जर आतापर्यंत केलं नसेल, आता आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईबसुद्धा तुम्ही करून घ्या. तर भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.